नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ॲक्ट ट्वेंटी न्यूज. सुरुवातीला आजच्या हेडलाईन्स. अयोध्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्ताने शहरातही चैतन्याचं वातावरण, विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. लोकसभा निवडणुकीचे वेध, शहरात राजकीय पक्षांच्या नेत्यांची वर्दळ वाढली. संभाजी कॉलनीच्या वाचनालयाजवळ मनपा जाळते कचरा, प्रशासन मात्र ढिम्म. आणि क्रांती चौक शिवसृष्टीच्या कठड्याला कार धडकली, एअरबॅग उघडल्याने कुणाला लागलं नाही. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या बातम्या सविस्तर स्वरूपात. अयोध्येत राम जन्मभूमीस्थळी बांधण्यात आलेल्या भव्य राम मंदिरात आज रामलल्लाच्या सुंदर मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेल्या धार्मिक सोहळ्यानिमित्तानं देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरमध्येही विविध ठिकाणी उद्घाटनानिमित्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गुलमंडीवर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी एकच जल्लोष केला. काही ठिकाणी महाप्रसादाचे वाटप व भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. क्रांती चौकातही विशेष संगीत कार्यक्रम झाला. सर्व शहरात चैतन्यमय वातावरण पाहायला मिळाले.
साहेब, जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज अयोध्यामध्ये प्रभू श्री रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा होती. आज काही वर्षानंतर प्रभू श्री रामचंद्र आपल्या घरी वापस आलेले आहे. काय भावना आहे, काय आनंद आहे, काय सांगणार?
आजचा सारखा दिवस कधीच नाही पाहिला आम्ही. आजचा जो सोहळा चालू आहे तो सगळ्यात मोठा सोहळा आहे आणि राम घरी आल्यामुळे एवढा आनंद झाला सगळ्याला की सगळं वातावरण राममय झालेलं आहे. तुम्हाला कुठेच असं दिसणार नाही की कोणी नाही आहे म्हणून. सगळ्या ह्याच्यात राम मंदिर झालेलं आहे. सगळ्या लोकांच्या मनामनात राम मंदिर आहे.
या निमित्त काय काय उपक्रम हाती घेतलेले आहेत?
आता आमच्या मंदिरात माझ्या पाठीमागे ते मंदिर दिसते, दक्षिणमुखी मारुती मंदिर. ते आता सकाळी अकरा वाजता ब- साडेबारापर्यंत हनुमान चालीसा झालं. आता बारा वाजता साडेबारा वाजता आरती आहे आणि आरतीनंतर मग महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यानंतर दुपारी दोन पासून तर संध्याकाळी आठ पर्यंत रामरक्षा कार्यक्रम आहे.
धन्यवाद साहेब. आपलं नाव?
संतोष उमदे, दक्षिणमुखी मारुती मंदिर.
अवधारया. ॐ अग्न आयाहि वीतये नाम होता शंसे बर्हिषे त्वमग्ने यज्ञानां होता विश्वेशा धीतः देवे मानुषे जने.
आए हैं राम आए हैं आए हैं राम आए हैं राम आए हैं आए हैं राम आए हैं मेरी झोपड़ी के भाग आज खुल गए हैं, मेरी झोपड़ी के भाग आज खुल गए हैं, राम आए हैं।
सियावर राम।
जय श्रीराम, जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र. काय म्हणता?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती वर्षानंतर भेट झाली.
हो.
जय श्रीराम.
हिंदू संस्कृतीप्रमाणे आपल्या प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक शुभ कार्यामध्ये आपण आपल्या कुलदेवता कुलदेवतेचं नामस्मरण करतो. तसं आपला श्रीराम हा आपल्या सर्वांचा लाडका, तसंच श्रीकृष्ण, आणि म्हणून या प्रभू श्री रामचंद्राचं गुणगान गाणारं हे गीत आपल्यासाठी या ठिकाणी सादर करतोय की प्रभू श्री रामचंद्राचं नाव असल्यानंतर कुठलंही काम सोपं होतं आणि म्हणून हे गीत आपल्या.
हम्म. का हो? पैसे भेटतील का म्हणलं?
बोलू नको ना, रेकॉर्डिंग चालू आहे. घे पुढे.
समाजवादी पार्टीने शहरात पुन्हा एकदा आपले बस्तान बांधणे सुरू केले आहे. नुकतीच एक बैठक प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. औरंगाबादमध्ये या पक्षाचे काही नगरसेवक निवडून येत असत, पण नंतर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अब्बासी आझमी यांनी शहराकडे लक्ष देणं कमी केलं. परंतु लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षाने आळं झटकून आता पुन्हा कामाला सुरुवात केलेली असल्याचं दिसत आहे.
महाराष्ट्र पातळीवर मुंबईला आम्ही सर्वप्रथम चिंतन बैठक घेतली, त्याला दोनशे कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचं आम्ही चिंतन केलं की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे आपल्याला पुढे जावं लागेल, आपल्यामध्ये काय कमी आहेत, आपल्यामध्ये काही स्वॉट अनालिसिसच्या म्हणतात, आपल्याकडे स्ट्रेंथ काय आहे, विकनेसेस काय आहे आणि संधी किती आहे, याच्यावरचं आम्ही त्या ठिकाणी चिंतन केलं. त्यांच्यानंतर आम्ही सर्व समाजवादी लोकांची महाराष्ट्रामधली जी मंडळी आहे त्यामध्ये औरंगाबादचे सुभाष लोमटे असतील, कुमार सप्तर्षी असतील आणि बाकीची काही मंडळी निशा शिवकर वगैरे, वर्षा देशपांडे यांना आम्ही पुण्याला बोलावलं, त्यांच्याबरोबर आम्ही बैठका घेतल्या, त्याच्यावर आम्ही चिंतन केलं आणि हा विचार जो हा समाजवादी विचार आहे हा महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे आपल्याला पुढे नेता येईल याचं विचारमंथन करून आम्ही असं ठरवलं की जशा आपली महाराष्ट्र पातळीवर.
काय उद्या <clears throat> बावीस तारखेला अयोध्येला प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम पूर्णतः भारतीय जनता पार्टीने राजकीय हेतू समोर ठेवून आयोजित केलेला आहे. राम हा सर्व जगाचा जगदविजेता आहे. राम हा रामचे भक्त आम्ही आहोत. राम मंदिराकडे आम्हीही नंतर जाणार आहोत. उद्या त्यांनी फक्त पक्षाचा मेळावा आणि डोळ्यास लोकसभेच्या आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घडवून आणलेला उद्याचा हा कार्यक्रम आहे. त्यामुळं उद्याच जावा असा काही आमचा नियम नाही. त्यान उद्यानंतर सर्वजण सर्व म्हणजे समाजवादी पार्टीचे सर्व नेते मंडळी किंवा सर्व कार्यकर्ते किंवा सर्व भक्त मंडळ अयोध्येला जाणार आहे. अयोध्येला रामलल्लाचं आम्ही आम्ही दर्शन घेणार आहे आणि राम रामाच्या नावावर या सरकारने जो बाजार मांडलेला आहे तो बंद करा अशी आमची सर्वांची मागणी आहे.
राजकीय व्यापार.
आणि त्याचा ह्या भारतीय जनता पार्टीला आगामी लोकसभेमध्ये कसल्याही प्रकारचा उपयोग होणार नाही असं मी स्पष्टपणानं समाजवादी पार्टीच्या वतीनं सांगतो. कारण रा हे असा असे कार्यक्रम आयोजित करून महागाई कमी होणार नाही, बेरोजगार तरुणांना हाताला काम मिळणार नाही किंवा अल्पसंख्याकांवर होणारे अन्याय थांबणार नाहीत किंवा शेतकऱ्याचे प्रश्न.
और बात जी, समाजवादी पार्टी अपने एम्स एंड ऑब्जेक्ट से कभी नहीं भटकती. ये कांग्रेस को आईना दिखाकर ही हम काम कर सकते हैं, नहीं समझे? इस वक्त हाँ ठीक है ना, नहीं बिल्कुल. इस वक्त जो है देश के अंदर सांप्रदायिक शक्तियां पावर में ना आए, इसकी वजह से हम लोग मजबूरी में कांग्रेस को साथ देते, हमारी पार्टी को छोटी कर देते. इसलिए हम तो मानते हैं ना कि कांग्रेस, मैंने आपको क्या बोला कि वो कम करती थी, ये ज़्यादा करती, फर्क इतना ही हुआ. अब अगर हालात से सुधर कर कुछ हमारे सजेशन पे चले तो ठीक है, वरना फिर वही होता है उनका जो मध्य प्रदेश में हाल हुआ. मध्य प्रदेश में हमारे दो एम एल ए थे, ऑलरेडी सिटिंग एम एल ए थे. हमारी बातचीत उनकी चार सीट पर हो हो रही थी और कमलनाथ बोलते कि कौन अखिलेश और अखिलेश.
तो वही सवाल हमने उठाए थे कि आपके असेंबली इलेक्शन में जो तो जो अलायंस होना चाहिए था नहीं हुआ, उसकी वजह से खमियाजा
मैं एक बात बता रहा हूँ, इसकी जवाबदारी हम पर नहीं, कांग्रेस पर है. जो बड़ा भाई बनने की कोशिश करता है उसको बहुत सारी कुर्बानी देना पड़ता है.
लोकसभा लोकसभा इंतखाबात में आप लोगों का सीटों पर जो है तो टाई अप हो गया है या जो तो मतभेद।
मुझको इसके लिए अभी हमारी ये सब कोर कमेटी है, हम लोग बॉम्बे में बैठेंगे, हम लोग डिस्कस करेंगे और कोर कमेटी हमारे भाई और वाड़े साहब मिलकर जो फैसला इस बारे में करेंगे वो हमको मान्य है.
निवडणुकीला अवकाश असला तरी विविध पक्ष संघटना आता लोकसभा निवडणुकीच्या कामाला लागल्या आहेत. विकास इंडिया पार्टीचे संस्थापक अध्यक्ष राकेश सिंग राजपूत हे सध्या राज्याचा दौरा करीत असून त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यकर्त्यांची मते जाणून घेतली. यावेळी त्यांची ॲक्ट ट्वेंटी न्यूजने खास मुलाखत घेतली.
सर देखिए, अभी क्या है कि राजनीतिक पार्टी देश में यह कि वर्ष उन्नीस सौ सैंतालीस से आज तक काम करती आ रही हैं, परंतु उनको यह कि वो समस्याओं का, हर समस्या का एक समाधान होता है और एक समय होता है, तो उस समय पे वो समस्याओं का समाधान हो जाएगी। हमारी विकास इंडिया पार्टी पाँच छः घोषणाएं हमारी जो जिन मुद्दों पे हम लोग काम करना चाहते हैं, सर्वप्रथम यह है कि महिलाओं की सुरक्षा का है। और महिलाओं की सुरक्षा में यह है कि सर ये है कि अभी तक जितने भी कानून बने वर्ष उन्नीस सौ सैंतालीस से और अभी वर्तमान केंद्र सरकार ने जो कानून बनाया है उसमें केवल ये है कि जो महिला के साथ सामूहिक बलात्कार करते हैं उन्हीं के नाम एफ आई आर दर्ज होती है, जबकि ऐसा नहीं होना चाहिए।
महाराष्ट्र में आए हो,
जी
क्या उद्देश्य लेके आप आज महाराष्ट्र में आए?
महाराष्ट्र में ये है कि जो विकास इंडिया पार्टी का आगमन हो रहा है, वो विकास इंडिया पार्टी का इस वजह से आगमन हो रहा है कि हमारा महाराष्ट्र में जो हमें महाराष्ट्र को डेवलप करना चाहिए। महाराष्ट्र ये है कि देश का एक शान है जो फिल्मी दुनिया के लिए, और ये कि देश में क्या विदेशों में भी हमारे महाराष्ट्र को जाना जाता है मुंबई के मुंबई की वजह से। इस वजह से महाराष्ट्र को यह है कि जिस ऊंचाई पे होना चाहिए देश के अंदर, उस ऊंचाई पे आज महाराष्ट्र है नहीं है, बहुत पिछड़ गया है ये कुछ राजनीतिक पार्टियों की वजह से। विकास इंडिया पार्टी का काम है कि अभी जो अभी आने वाले लोकसभा दो हज़ार चौबीस में आ, पूरी अड़तालीस सीटों पर लड़ने लड़ने का, और अपना एक विधानसभा अक्टूबर में जो होगा उसमें दो सौ अट्ठासी सीटों पर।
सर, अभी आपने जैसा जिक्र किया है कि महाराष्ट्र को आगे लेके जाना, आपको ऐसा लगता है महाराष्ट्र पीछे है दूसरे स्टेट के मायने?
हाँ, ऐसा है, देखिए कि महाराष्ट्र को जिस ऊंचाई पे होना चाहिए था उस ऊंचाई से बहुत पीछे है। इस वजह से यहाँ मैं अभी पंद्रह दिन से महाराष्ट्र में हूँ। अभी अमरावती, बीड, जालना और अभी यहाँ औरंगाबाद आया हूँ और इसके बाद मैं नासिक जा रहा हूँ। तो सभी स्टेट में मैंने यहाँ ज़मीनी स्तर पर देखा है कि बहुत ही ज़्यादा ये कि पुअर लोग और ये है कि काम नहीं है रो युवाओं के पास में। तो ये है कि हम हर युवाओं के लिए रोज़गार के लिए बात कर रहे हैं और यहाँ कारोबार के लिए ये है कि जिस तरह से महाराष्ट्र में कारोबार होना चाहिए, आज ये है कि महाराष्ट्र का जो कारोबार है वो दूसरे स्टेट में शिफ्ट कर दिया गया है। इसलिए यह है कि हमें महाराष्ट्र को डेवलप करने की ज़रूरत है।
आपने अभी जैसा जिक्र किया है कि
अटल फाउंडेशनतर्फे बावीस जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानिमित्तानं छत्रपती संभाजीनगर येथील कार्यालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान करून आपलं सामाजिक दायित्व निभावलं. अटल फाउंडेशनच्या मार्फत घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रक्तपेढीने विशेष सहकार्य लाभलं.
साहेब, आज अटल फाउंडेशनतर्फे रक्तदान शिबिर करण्यात आलेलं आहे, काय नियोजन आहे, काय सांगाल?
साहेब, हे राम मंदिराच्या भूमिपूजनानिमित्ताने हे रक्तदान शिबिर ठेवण्यात आलं आहे. याच्यात बऱ्याच युवा पिढींनी आमच्या घाटीची जी ब्लड बँक आहे, सरकारी घाटी, त्या ब्लड बँकेला बोलून आम्ही हे रक्तदान शिबिर करत आहोत.
आतापर्यंत किती दात्यांनी रक्तदान केलं?
एक पंधरापर्यंत झालेत आमचे.
किती रक्तदाते रक्तदान करण्याची अपेक्षा आहे?
एक शंभरचा आकडा पार करू आम्ही साधारणपणे.
सामाजिक कार्यकर्ता तथा पहिले बाल शिवसैनिक इंजिनियर प्रवीण जाधव यांच्या वाढदिवसानिमित्तानं मोफत दंत तपासणी व आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने त्यांच्या सामाजिक कार्याविषयी त्यांनी आमच्या चॅनलसोबत विशेष बातचीत केली.
ग्रामीण भागातून आलेले विद्यार्थी, सुरुवातीपासून मी जेव्हा विद्यार्थी सेनेचा पदाधिकारी होतो, जे काही ग्रामीण भागातून विद्यार्थी यायचे इंजिनिअरिंगला, मेडिकलला, त्या विद्यार्थ्यांसाठी नेहमीच त्यांच्या अडीअडचणींना आम्ही मदत केली आहे. आणि यानंतरही त्यांनी जे काही शैक्षणिक समस्या येतील, आर्थिक समस्या येतील, त्या समस्यांना मदत ही प्रत्येक नागरिकानं केलीच पाहिजे. उद्याचा भारत जर आपल्याला बलशाली घडवायचा असेल तर आजचे युवक हेच उद्याच्या देशाचे राष्ट्रस्तंभ आहेत असं स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे. तर सरकार कुणाचे असो, विचारधारा कुणाची असो, विद्यार्थ्याला मात्र प्रत्येकाने सहानुभूतीने मदत केली पाहिजे असं आमचं मत आहे आणि आम्ही ती करत राहणार आहोत.
याबरोबर अजून काय सामाजिक उपक्रम आपण
याबरोबरच काही ठिकाणी माझा आवडता विषय आहे शालेय साहित्य वाटप होणार आहे. जे काही गरजू आहेत त्यांना अन्नदान आहे. आपला देश हा सर्व धर्म समभाव असा आहे. माझ्या देशामध्ये शीख बांधव आहेत, माझ्या देशामध्ये जैन आहेत, माझ्या देशामध्ये बौद्ध आहेत, शीख आहेत आणि हिंदू पण आहेत. तर सर्व धर्मांनी त्या त्या श्रद्धास्थानांचा आदर केला पाहिजे. आणि प्रभू श्रीराम मंदिराची आता लोकार्पण होत आहे. मंदिर काय अजून पूर्ण झालेलं नाही आहे. फक्त त्याच्यामध्ये एक काळजी घ्यावी, कुठलाही पक्ष असेल त्यांनी राजकारण करू नये, कारण देव हे सर्वांचे असतात, जनतेचे असतात. पण दुर्दैवानं तिथेही राजकारण होत आहे आणि त्याचं आमच्यासारख्या भक्तांना दुःख होत आहे. तरीसुद्धा प्रभू श्रीरामचंद्र भगवान श्रीरामांचं तिथं जो सोहळा होत आहे त्याला आमच्या शुभेच्छा आहेत.
धन्यवाद सर.
आता ते प्रत्येकाचे काय अनुभव आहेत, जे आमच्यासारखे शिवसैनिक आहेत ते आजही वंदनीय बाळासाहेबांच्या शिवसेनेसोबतच आहेत. सुप्रीम कोर्ट आहे, हा लोकशाहीचा देश आहे. सुप्रीम कोर्ट जो निर्णय देईल, न्यायव्यवस्थेवर आमची श्रद्धा आहे आणि आम्ही न्यायव्यवस्था जो निकाल काही देईल त्या निर्णयानुसार माझ्यासारखे सर्वसामान्य शिवसैनिक तो निर्णय मान्य करेल.
संभाजी कॉलनीतील महानगरपालिकेच्या सार्वजनिक वाचनालयासमोरच गोपीनाथ रेड्डी कंपनी दररोज कचरा जाळते. रेड्डी कंपनीवर तात्काळ कारवाई करा अशी मागणी Republican Party of India Kharat गटाचे मनीष नरवडे यांनी केली आहे. सिडकोतील संभाजी कॉलनी या नागरी वसाहतीत मुलांना खेळण्यासाठी असलेली मैदानं तसेच अभ्यास करण्यासाठी असलेले वाचनालय टाकाऊ साहित्य पडल्याने अतिशय गलिच्छ आणि घाण झालेले आहे. मात्र याकडे प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. या भागातील मुलांना खेळण्यासाठी मैदान नाही असंही नरवडे यांनी ॲक्ट ट्वेंटी न्यूजशी बोलताना म्हटलं.
वार्ड क्रमांक बासष्ट संभाजी कॉलनी सिडको यांचा येथे सार्वजनिक वाचनालय आणि व्यायामशाळा महानगरपालिकेने दोन हजार बारा साली बांधून दिली होती, परंतु सहा महिने सुरळीत चालल्यानंतर ही व्यायामशाळा आणि वाचनालय कायमस्वरूपी बंद पडलेलं आहे. त्याला आता कचराकुंडीचं स्वरूप आलेलं आहे. त्या ठिकाणी वार्डातील नागरिक आणि रेड्डी कंपनी ही कचरा आणून टाकत असते आणि रेड्डी कंपनीचे कर्मचारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कचरा रोज जाळत आहे. त्यामुळे परिसरामध्ये धूर हा मोठ्या प्रमाणामध्ये पसरून नागरिकांना श्वासोश्वासाचा त्रास आणि आजारी पडण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. त्यामुळे माझं मनपा प्रशासनाला आणि मनपा आयुक्तांना विनंती आहे की त्यांनी वार्ड क्रमांक बासष्ट संभाजी कॉलनी येथील व्यायामशाळेला भेट देऊन आणि सा वाचनालयाला भेट देऊन आपण ही सर्व समस्या जाणून घ्यावी आणि या ठिकाणी रेड्डी कंपनी रोज कचरा नियमितपणे जाळत आहेत, त्यामुळे रेड्डी कंपनीचा कंत्राट हे कायमस्वरूपी बंद करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी Republican Party of India Kharat पक्षाच्या वतीने मी मनीष नाडवे करत आहे.
क्रांती चौकात शिवसृष्टी येथे भरधाव कार नियंत्रणाच्या बाहेर गेल्याने अपघात झाला. शिवसृष्टीच्या कठड्याला ही कार जोरात जाऊन भिडली. सुदैवाने अपघातात जीवितहानी झाली नाही. एअरबॅग तात्काळ उघडल्यामुळे चालकाला दुखापत झाली नाही व त्याचा जीव वाचला.
आणि हे दिवस नाही याच्यात त्याला खाली काही नाही लागलं, वरही काही नाही लागलं.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. अयोध्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्ताने शहरातही चैतन्याचं वातावरण, विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. लोकसभा निवडणुकीचे वेध, शहरात राजकीय पक्षांच्या नेत्यांची वर्दळ वाढली. संभाजी कॉलनीच्या वाचनालयाजवळ मनपा जाळते कचरा, प्रशासन मात्र ढिम्म. आणि क्रांती चौक शिवसृष्टीच्या कठड्याला कार धडकली, एअरबॅग उघडल्याने कुणाला लागलं नाही. आणि याबरोबरच आजचं बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या ॲक्ट ट्वेंटी न्यूजच्या पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा ॲक्ट ट्वेंटी न्यूज. नमस्कार.